नमस्कार मंडळी, Dr.Sukanya Kulkarni या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मंडळी, जसं ब्लड प्रेशर, मधुमेह या पेशंटची संख्या जशी वाढत चालली आहे, तशीच अजून एका पेशंट वर्गाची संख्या देखील वाढत चालली आणि ती म्हणजे nidranash, झोप न येणारे पेशंट हे फार वाढत चालले झपाट्याने. प्रत्येक 10 पेशंट मागे किमान 4 पेशंटना तरी झोपेची समस्या ही असतेच. पूर्वी मोठी माणसं आपल्याला सांगत की लवकर निजे लवकर उठे त्याला ज्ञान आरोग्य संपदा लाभे. हे वाक्य हल्लीच्या काळात कुठेतरी खूप मागे पडलंय असं वाटायला लागतं. झोपच येत नाही आणि मग शरीरावर त्याचे दुष्परिणाम दिसून येतात. झोप कशी येते आपल्याला याचा कधी विचार केलाय का? का आपण बेडवर पडल्यावर आपल्याला झोप कशी येते, नेमकं काय होतं? ayurveda त झोप कशी येते याच्यावर एक श्लोक सांगितला आहे. यदा तू मनसी क्लांते कर्मात्मना क्लमान्विता विषयोभ्यो निवर्तन्ते तदा स्वपती मानवः. म्हणजे काय, आपलं मन आणि शरीर, इंद्रिय हे जेव्हा थकतात तेव्हा आपल्याला पडल्या पडल्या झोप येते असं झोपेचं वर्णन केलेलं आहे. याच्यासाठी मन, शरीर, आपली इंद्रिय ह्यांचा श्रम होणं, थकणं हे खूप गरजेचं आहे. मनाचा थकवा हा 2 प्रकारांचा असतो. शरीर थकल्यानंतर मन थकतं आणि झोप येते, आणि मानसिक थकवा, स्ट्रेस, तणाव या गोष्टीने देखील मन थकतं आणि त्यामुळे देखील आपल्याला झोप येते. सामान्य माणसाला किमान 7 तास तरी झोप गरजेची आहे. ayurveda त झोपेचे प्रकार देखील सांगितले आहेत. तुम्ही कधी ऐकलेत का? तुम्हाला कधी कोणी सांगितलंच नसेल. झोपेचे प्रकार हा एक तुम्हाला ऐकून थोडं वेगळं वाटेल, तर झोपेचे 6 प्रकार सांगितले आहेत. तमोद्भवा, श्लेष्म समुद्भवा, मन शरीर श्रम संभवा, आगंतुकी, व्याधीनुवर्तिनी आणि रात्री स्वभाव प्रभवा. याचे अर्थ असे आहेत थोडक्यात, शरीरात कफ वाढला, कफकर आहार विहार झाला तरी झोप येते. काही व्याधींमध्ये क्लम, थकवा जो येतो त्याच्यामुळे देखील झोप येते. मन, शरीर खूप थकल्यानंतर झोप येते. आणि रात्री स्वभाव प्रभवा यालाच भूतधात्री निद्रा असंही म्हटलं आहे. ही जी निद्रा आहे ती आपण रात्री घेतो, ती सगळे जण थकल्यानंतर जी रात्री आपण झोपतो त्याला रात्री स्वभाव प्रभावा निद्रा म्हटले. ही प्राणी मात्रांचं रक्षण करणारी अशी सांगितली आहे. तसंच खूप गोड खाल्ल्यानंतर येणारी सुस्ती हा देखील एक झोपेचा प्रकार आपण म्हणू शकतो. किंवा काही औषधं घेतल्यानंतर गुंगी येते, हा देखील एक प्रकार आपण म्हणू शकतो झोपेचा. तसंच तुम्हाला अजून एक गंमत सांगते. हे झाले झोपेचे प्रकार, पण झोपेचा पॅटर्न देखील असतो बरं का.
आपल्या सगळ्यांनाच माहितीये का, प्रत्येकाची कुठली ना कुठली प्रकृती आहे. वात प्रकृती, पित्त प्रकृती, कफ प्रकृती. तर या वात पित्त कफनुसार देखील झोपेचा पॅटर्न ठरतो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर वात प्रकृती ज्या व्यक्तींची आहे त्यांची झोप ही खूप सावध असते आणि कमी देखील असते. तसंच यांची झोप अधूनमधून चाळवते, म्हणजे म्हणतो ना आपण खुट वाजलं तरी हे लगेच उठतात, सावध झोप असते. पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची झोप ही थोडी असते, पण जे काही झोपतील ती त्यांना पुरेशी असते. ते जेवढं झोपतील ती शांत झोप असते त्यांची. कफ प्रकृतीच्या व्यक्तींची झोप ही खूप असते, त्यांना बऱ्यापैकी झोप येते आणि गाढ असते. पडल्या पडल्या देखील ते झोपतात आणि ते झोपले त्या ठिकाणी जरी थोडेफार आवाज झाले तरी त्या आवाजांना ते दाद देत नाहीत, अशी गाढ झोप असते त्यांची. तसंच यांना दिवसा रात्री कधी झोप येते. आता बघूया आपण झोप न येण्याची कारणं. झोप का येत नाही? आत्ताच आपण बघितलं व्याख्येमध्ये का मन शरीर यांना थकवा आल्यानंतर झोप येते. तुमचं मन थकलंय पण शरीर थकलं नाहीये, म्हणजेच बैठं काम ज्यांचं आहे किंवा ज्यांचं बौद्धिक काम जास्त आहे अशा लोकांचं मन थकतं पण शरीर थकत नाही. शरीरही थकलं पाहिजे, शरीराला देखील श्रमाची गरज आहे. दोन्ही थकल्यानंतर आपल्याला झोप येते. आताच्या काळात कामाचा ताणतणाव, स्ट्रेस, डेडलाईन्स, आर्थिक अडचणी, काही व्याधींमुळे देखील झोप येत नाही. जसं की सांधेदुखी किंवा आमवात ज्या लोकांना आहे त्यांचे सांधे खूप दुखतात आणि त्या दुखीमुळे देखील झोप येत नाही. किंवा मधुमेही पेशंटमध्ये सतत मूत्र प्रवृत्ती होते, त्यामुळे त्यांना रात्री देखील उठावं लागतं, तर अशा व्यक्तींमध्ये देखील झोप कमी प्रमाणात बघायला मिळते. म्हणजे समजा सतत उठावं लागल्यामुळे देखील झोप येत नाही, असा प्रकार देखील होतो. काही दुःखद घटना जर आपल्या आयुष्यात घडल्या असतील त्या सतत आठवून किंवा खूप विचार करून देखील झोप येत नाही. किंवा काही लोक दिवसा खूप झोपतात, त्यामुळे देखील त्यांना रात्री झोप येत नाही, त्यामुळे रात्रीचं जागरण घडतं आणि झोप कमी होते. शरीरात उष्णता जास्त असेल, काहींना ऍसिडिटीचा त्रास असेल तरीही झोप कमी येते. पचनासंबंधीचे विकार असतील, बद्धकोष्ठता असेल, अशांनाही झोप लागत नाही. तसंच व्यायामाचा अभाव, बैठं काम किंवा आपल्या कामाच्या गडबडीमध्ये आपल्या शरीराला व्यायामाची सवयच राहिलेली नाहीये, व्यायाम नाही केला, शरीर तसंच राहिलं बसून, तर ते थकणार नाहीयेत, शरीराला श्रम होणार नाहीयेत आणि त्यामुळे देखील तुम्हाला झोप येत नाही. हेही एक महत्वाचं कारण आहे. तसंच आपले फोन, कम्प्युटर, तर रात्री झोपेपर्यंत अगदी फोन पाहणं किंवा टीव्ही पाहणं, कम्प्युटर पाहणं, यामुळे देखील मेंदूतल्या ज्या पेशी आहेत त्या आपण झोपायला गेलो तरी साधारण तास ते 1.5 तास जाग्याच असतात, ऍक्टिव्ह असतात, त्यामुळे देखील तुम्हाला पटकन झोप येत नाही. ही झाली झोपेची कारणं. आता अनिद्रा किंवा nidranash ज्याला आपण म्हणतो त्याची लक्षणं काय असतात? अर्थातच झोप कमी झाल्यावर तुम्ही दुसऱ्या दिवशी जेव्हा उठता तेव्हा तुम्हाला फ्रेश वाटणार आहे का? नाही वाटणार.
अप्रसन्न, डलनेस, थकवा, डोकेदुखी, डोळे जड होणं, सतत जांभया येणं, सुस्ती, आळस अंगात वाटणं, अंग जड वाटणं किंवा झोपावंसं वाटतं दिवसा, ही रात्री झोप न झाल्याची लक्षणं आहेत. आणि अशी अर्धवट झोप झाल्यामुळे चिडचिड, बेचैनी, ताणतणाव अजून वाढणं, नैराश्य वाढणं, कॉन्सन्ट्रेशन कमी होणं, तुमचा वर्क परफॉर्मन्स देखील कमी होतो अशामुळे. तुम्ही रात्रीचं घेतलेलं जेवण आणि झोप यांच्यात जर कमी वेळ असेल, म्हणजे जेवून लगेचच तुम्ही झोपत असाल तरीही झोपेवर परिणाम होतो. रात्रीच्या जेवणानंतर किंवा संध्याकाळनंतर चहा कॉफी घ्यायची सवय असेल तर चहा कॉफीने देखील झोप येत नाही. धूम्रपान, मद्यपान किंवा तंबाखू खाण्याच्या जर सवयी असतील तर त्या बंद केल्या पाहिजेत. तंबाखूमध्ये सुद्धा जे निकोटीन असतं त्यामुळे झोप येत नाही. आणि या सगळ्यांचा परिणाम म्हणून आपले स्ट्रेस लेवल हाय होतात, हार्मोनल इम्बॅलन्स होतो, वजन वाढायला लागतं, बीपीचा त्रास सुरू होतो, ब्लड प्रेशरचा त्रास सुरू होतो, मधुमेहाचा त्रास सुरू होऊ शकतो, प्रजनन क्षमतेवर देखील याचा परिणाम होतो, इन्फर्टिलिटी, गर्भधारणेत अडचणी येऊ शकतात, इम्युनिटी, व्याधी क्षमत्व, आपली रोगप्रतिकार शक्ती जी आहे ती कमी व्हायला लागते. आणि अशी अर्धवट झोप झाली का पित्त देखील वाढतं आपलं जागरणामुळे, ऍसिडिटीचा त्रास सुरू होतो, डोकं दुखायला लागतं, थकवा जाणवतो. तसंच झोपेमध्ये जर सतत स्वप्न पडत राहिली तरीही आपली झोप अपूर्ण होते. हाही एक झोप अपूर्ण राहण्याचा घटक असू शकतो. nidranash हा काही आठवडे, काही महिने देखील असू शकतो. काही जण झोपेच्या गोळ्या घेतात, झोप येण्यासाठी प्रयत्न करतात. झोपेच्या गोळ्या घेऊन देखील काहींना झोप येत नाही, एवढी स्ट्रेस लेवल त्यांची हाय असते. जे झोपेची गोळी घेऊन झोपत असतील अशांसाठी मी सांगू इच्छिते, मुळात झोपेची गोळी याने झोप येत नाही. झोपेच्या गोळीने जी झोप येते असं तुम्हाला वाटतं ती ग्लानी आहे एक प्रकारची. याने तुम्हाला नैसर्गिकरित्या जी झोप येते ती मिळत नाही. त्यामुळे गोळी घेऊन देखील तुम्ही जर रात्री झोपलाय तर सकाळी तुम्हाला उठल्यावर फ्रेश वाटत नाही, नेहमी डल राहतात अशा व्यक्ती. याचाच अर्थ नैसर्गिक झोप त्यांची पूर्ण होत नाही. ही ग्लानी, ही कृत्रिम झोप आहे. याने तुम्हाला जे नैसर्गिक झोपेचे फायदे आहेत ते शरीराला, मनाला मिळत नाहीत. त्यामुळे स्ट्रेस लेवल हाय किंवा नैराश्य किंवा बाकी आत्ता मी तुम्हाला जी लक्षणं सांगितली, झोप पूर्ण न झाल्याचे दुष्परिणाम जे मी तुम्हाला आत्ता सांगितले तर ते बघायला मिळतात अशा पेशंटमध्ये. बरं, हे झालं सगळं झोप न येण्याबद्दल. आता तुम्ही म्हणाल डॉक्टर हो बरोबर आहे, पण याच्यासाठी उपाय काय? तर आता आपण झोप येण्यासाठी, नैसर्गिक झोप येण्यासाठीचे उपाय बघूया. अर्थातच ज्यांना nidranash आहे, खूप दिवसांपासून झोप येत नाही, खूप महिने झोप येत नाही, अशा लोकांनी मात्र चिकित्सकांकडे जरूर जावं आणि योग्य ती ट्रीटमेंट देखील घ्यावी. तसंच ayurveda त ट्रीटमेंट करताना देखील पंचकर्माचा वापर चिकित्सेत होतो. यानेही तुमची झोप इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. आपल्याला फक्त झोप नकोय, झोपेची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही चांगल्या पाहिजेत. तुम्ही खूप वेळ झोपलाय पण त्याची क्वालिटी चांगली नाही, तुम्हाला गाढ झोप येत नाहीये तर काही उपयोग नाही. त्यामुळे क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही झोपेची सुधारण्यासाठी पंचकर्म उत्तम मदत करतं. यामध्ये वातदोष जर शरीरात वाढला तरीही झोप तुटक लागते, अर्धवट येते, रात्री जाग येते. अशा पेशंटमध्ये देखील आपण बस्ती वेगवेगळ्या तेलाच्या, तुपाच्या, प्रत्येक माणसाच्या प्रकृतीनुसार आणि त्याच्या प्रत्येक व्याधीनुसार औषधं बदलत असतात त्यातली, तर बस्ती हेही देऊन त्यांचा वात कमी करता येतो. तसंच शिरोधारा, ज्यांच्या स्ट्रेस लेवल हाय आहेत, ताणतणाव आहे, नैराश्य आहे, अशा लोकांमध्ये शिरोधारेचा उत्तम उपयोग होतो. आता घरी करायचे उपाय काय आहेत? तुम्ही झोपेची वेळ ही ठरवून घ्यायची आहे कंपल्सरी. या वेळेलाच किमान 10 वाजता तरी तुम्ही झोपायला गेलंच पाहिजे. तुमची सगळी कामं त्याच्या आधी आटपली पाहिजेत. म्हणजे तुमचं जेवण देखील, रात्रीचं जेवण देखील हे लवकर व्हायला पाहिजे. तुमच्या जेवणात आणि झोपेत जर अंतर नसेल तरी अपचनाचे त्रास होतात, त्यामुळे झोप येत नाही, गॅसेस होतात. त्यामुळे जेवण लवकर करायचं आणि झोपायलाही लवकर जायचं. झोपायच्या आधी किमान 1 तास स्क्रीन बंद करायची. कुठलीही स्क्रीन असो, टीव्ही, कम्प्युटर, फोन्स सगळं बंद करायचं. कम्प्युटरला देखील शटडाऊनची सिस्टीम असते, त्यालाही झोपण्याची गरज असते. आपलं तर शरीर आहे, त्याने जर नीट झोप घेतली नाही तर दिवसभर आपण जी कामं करणार आहोत ती कॉन्सन्ट्रेशनने होत नाही, त्याचा परफॉर्मन्स नीट नसतो आणि स्ट्रेस लेवल वाढतात, हार्मोनल इम्बॅलन्स होतो. हे सगळं बॅड सायकल आहे. झोप नाही झाली तर तुमचा दिवसाचा परफॉर्मन्स हा खराब होणार आहे, ती स्ट्रेस लेवल हाय होते आणि मग तुम्हाला झोप येत नाही. हे एक दुष्ट चक्र आहे. त्यामुळे झोप जर तुमची नीट असेल तर तुमचा दिवसही चांगला असणार आहे पुढचा. याचे उपाय काय? मग खाण्यापिण्यात जर तुमचा वात वाढला असेल तर मात्र वातुळ गोष्टी रात्रीच्या जेवणात तरी घेऊ नका. मग यात वांग, बटाटा, उसळी, मोड आलेली धान्य शक्यतो रात्री खाऊ नका. किंवा भाकरी जर तुम्ही घेत असाल रात्रीच्या जेवणात तर भाकरीला तूप लावून तशी भाकरी तुम्ही खा. रुक्षता वाढू नये याकडे प्रयत्न करा. मैद्याचे पदार्थ रात्री खाऊ नका. मधुमेही पेशंटनी खूप पाणी पिऊ नका. लवकर जेवायचे मधुमेही पेशंटनी, म्हणजे काय होईल, ते जे काही पाणी पिणार आहेत ते झोपण्याआधीच मूत्र प्रवृत्ती होऊन ते जाईल. आणि रात्री पाण्याचं प्रमाण कमी ठेवा प्यायचं, म्हणजे किडनीवर लोड येणार नाही आणि सतत तुम्हाला उठावं लागणार नाही लघवी करण्यासाठी. संधिवात, आमवात किंवा कुठल्याही कारणाने त्यांचे सांधे दुखतायत अशा लोकांना जर झोप येत नसेल तर त्यांनी, किंवा कोणालाही झोप येत नसेल तर पादाभ्यंग म्हणजे पायाला तेलाचा मसाज करायचा आहे. ज्यांच्या अंगात उष्णता आहे त्यांनी खोबरेल तेल किंवा तुपाचा काशाची वाटी मिळते त्याने जरी तुम्ही ते पायाला घासून मसाज केलात त्याने देखील तुम्हाला झोप येते. केसांवर तेल घालायचं आहे. लोक मी पाहते जे तेल घालत नाहीत केसांवर, चिकट होतात, चिप्प होतात केस, या कारणांमुळे डोक्यावर तेल घालत नाही. हा मेंदू यालाही शांत होण्याची गरज आहे. तुमचा ताणतणाव तो सहन करत असतो इतका, तर त्याला देखील शांत होणं गरजेचं आहे. त्यामुळे केसांना तेलाचा मसाज, केसांच्या मुळाशी मसाज करणं खूप गरजेचं आहे झोपण्यापूर्वी. तो खोबरेल तेलान केला तुम्ही तरी चालेल. तसंच झोपण्यापूर्वी तुम्हाला मी काही औषधं किंवा काही छोट्या छोट्या टिप्स देणार आहे, ते तुम्ही फॉलो केलात तरी चालेल. ज्यांना झोप येत नाही त्यांनी म्हशीचं दूध जे आहे ते झोपण्यापूर्वी 1 कप प्यायचं आहे. तसंच त्या दुधाबरोबर थोडंसं जायफळ सहाणीवर उगाळून दुधात त्याची पेस्ट करायची. जायफळ पेस्टमध्ये केशर, बदाम अशी एकत्र पेस्ट केली आणि ती दुधाबरोबर घेतली तरी झोपेची क्वालिटी इम्प्रूव्ह व्हायला मदत होते. तसंच चंदन, दालचिनी आणि खसखस एकत्र करून त्याची पेस्ट तुम्ही अर्धा ते 1 चमचा घेतली तरी याने फायदा होतो. तसं तुम्हाला खसखस अवेलेबल झाली तर खसखसची खीर तुम्ही करू शकता, ती प्यालात तरी फायदा होतो, झोप येते. तसंच तुम्ही पूर्ण शरीराला तेलाचा मॉलिश किंवा पोटऱ्यांना, आपल्या तळपायांना तेलाचा मॉलिश करा, याने तुमची झोप छान इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. देशी गाईचं तूप जर तुम्हाला मिळालं तर ते 2-2 थेंब रात्री झोपताना नाकात घाला, नस्य करा त्याचं, त्याने झोपेची क्वालिटी चांगली होईल. तसंच जायफळ दुधात उगाळून त्याचा लेप तुम्ही फोरहेडवर, कपाळावर जर तुम्ही केला झोपताना तरी फायदा होईल. तसंच झोपण्यापूर्वी जर तुम्ही चंदन, केशर, गुलाब पाणी किंवा दूध, वाळ्याची पावडर असा एकत्र करून जर तो फेस पॅक झोपण्याआधी 10 मिनिटं लावलात आणि मग धुवून तुम्ही झोपलात तरी त्याचा फायदा होईल. कारण हे सगळे सुगंधी द्रव्य आहेत, याने तुम्हाला मनाचा थकवा देखील दूर होईल आणि याने झोप इम्प्रूव्ह होऊ शकते. तसंच ayurveda त असं सांगितलंय का मांसरसाचं सेवन करावं ज्यांना निद्रा येत नाही त्यांनी. आत्ताच्या काळात सांगायचं झालं तर थोडक्यात जे पाया सूप म्हणतात, मटन सूप किंवा चिकन सूप जे आहे ते तुम्ही रात्रीच्या जेवणात घेऊ शकता. ते पचायला देखील हलकं आहे. पचनाचे प्रॉब्लेम असतील तर ते कमी होतील. आणि गरम गरम तसंच जर तुम्ही सूप प्यालात डिनरमध्ये किंवा रात्रीच्या जेवणात तुम्ही त्याचा समावेश केला तरी देखील झोप इम्प्रूव्ह व्हायला मदत होते असं सांगितलं आहे. तुम्ही जिथे झोपता ती दिशा कोणती आहे हेही बघा, कारण मॅग्नेटिक फील्डचा प्रभाव आपल्या शरीरावर होत असतो. शक्यतो उत्तरेकडे डोकं करून झोपू नये. असं जर झोपला तर मॅग्नेटिक फील्डचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. याने ताणतणाव, स्ट्रेस लेवल वाढतात, नकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरात जाते असं देखील एक स्टडी झालाय. त्याच्यामुळे उत्तरेकडे डोकं करून शक्यतो झोपू नका. तुम्ही ज्या बेडवर झोपणार आहात त्या बेडवर रात्री झोपताना चादर, बेडशीट जे आहे ते बदला, छान स्वच्छ धुतलेलं सुती बेडशीट टाका. तसंच रात्री झोपताना तुम्हाला खूप घाम येत असेल किंवा तुम्ही खूप काम केलंय तर अशा वेळी झोपताना रात्री कपडे चेंज करून छान सुती स्वच्छ सैल कपडे घालून झोपलं पाहिजे. तसंच झोप येण्यासाठी एक महत्वाचा घटक, एक महत्वाची थेरपी ही आहे, ती म्हणजे music therapy. तुम्ही शांत तुम्हाला आवडणारी गाणी झोपण्यापूर्वी ऐकू शकता, याने देखील झोप यायला मदत होईल. तुम्ही लहान बाळांच्या अंगाई ऐकल्या असतील, त्या कशा शांत कर्कश असतात का नाही, शांत छान सूर असतात त्याचे, त्या लयीत ती बाळं झोपतात. शांत गाणी ऐकू शकता, सायलेंट ज्याला म्हणतो आपण सॉन्ग, ती ऐका. किंवा क्लासिकल ज्यांना ऐकायला आवडत असतील शास्त्रीय संगीत, तर त्यांनी काही असे राग आहेत ते झोप इम्प्रूव्ह करायला मदत करतात. त्यातले राग नीलांबरी, राग किरवाणी, हंसध्वनी, गौड मल्हार, राग जगनमोहिनी, राग कल्याणी असे काही राग आहेत. तर यातल्या तुम्ही बंदिश किंवा यातली गाणी, यातले इन्स्ट्रुमेंटल म्युझिक ऐकलात तरी झोप यायला तुम्हाला फायदा होईल. तसंच संगीताबरोबरच aroma therapy ही देखील झोपेवर काम करते. असे काही सुगंध आहेत जे आपली झोपेची क्वालिटी इम्प्रूव्ह करायला मदत करतात. याचा वापर तुम्ही कसा कराल? आता अरोमा लॅम्प सगळ्यांना माहिती आहे, तुम्हाला इथे मी चित्र दाखवते, त्याच्यावरून लक्षात येईल. असे लॅम्प असतात आणि इसेन्शियल ऑइल किंवा फ्रॅग्रन्स ऑइल मिळतात. त्याचा वापर जर तुम्ही केलात रात्री झोपताना तरी तुम्हाला छान झोप येईल. किंवा तुम्हाला सुगंध जे सांगणार आहे त्याची अत्तर किंवा सेंट मिळाले तर ते तुम्ही तुमच्या पडद्यांवर किंवा बेडशीटवर किंवा तुमच्या रूममध्ये एअर फ्रेशनर सारखे वापरू शकता. याने देखील तुमची झोप इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. असे कोणते सुगंध आहेत जे झोप इम्प्रूव्ह करतात? तर यात मुख्यत्वे लव्हेंडर इसेन्शियल ऑइल किंवा लव्हेंडर फ्रॅग्रन्स ऑइल हे तुम्हाला आता कुठेही अवेलेबल असतं, ते तुम्ही घ्या. सँडलवूड म्हणजे चंदन, चमेली, रातराणी, वाळा हे जे सुगंध आहेत ते मनाला आल्हाद देणारे आहेत. तसंच यंग यंग ऑइल, पेपरमिंट, युकेलिप्टस म्हणजे निलगिरीचं ऑइल किंवा तेल हे देखील तुम्ही वापरू शकता. आता मी सांगितले हे सगळे घरगुती उपाय आहेत, याने तुम्हाला झोप इम्प्रूव्ह व्हायला मदत होईल. तसंच ज्यांना स्ट्रेस लेवल हाय आहेत त्यांनी प्राणायाम, ओंकार किंवा तुम्ही ज्यांना गुरुस्थानी मानता, तुमची ज्या देवावर किंवा ज्या माणसावर, ज्या संतांवर, कशावरही तुमची ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याचं नामस्मरण, त्याचा जप तुम्ही करा. त्याने देखील तुमचं मनोबल वाढेल आणि झोप यायला मदत होईल. ओंकाराचा जप करा. ओंकाराचा जप हा मनाचं कॉन्सन्ट्रेशन, मन स्थिर करणार आहे. म्हणून तुम्ही बघाल तर कुठलाही जप असतो, ओम नमः शिवाय किंवा ओम गंग गणपती नमः, या मंत्राची सुरुवात ही ओमने होते. ओंकार जो आहे त्याचा जर तुम्ही जप केलात, त्याचा जर तुम्ही अभ्यास केलात तर नक्कीच तुमचं मन स्थिर व्हायला मदत होईल आणि तुम्हाला झोप देखील यायला मदत होईल.
तसंच डेली लाईफमध्ये सकाळी लवकर झोपलात तर लवकर उठता येईल, लवकर उठलात तर तुमच्या आरोग्याकडे तुम्हाला लक्ष देता येईल, व्यायामासाठी वेळ मिळेल. मग ह्या वेळेत तुम्ही प्राणायाम, योगासनं, एक्सरसाइज, चाला, रनिंग करा. तुम्हाला जो कुठला एक्सरसाइज आवडतो तो करा. शिवाय योग साधना म्हणजे प्राणायाम किंवा योगासनं यांचा देखील समावेश मात्र जरूर करायचा आहे. तसंच मी आहार विहार जो काही सांगितलाय तुम्हाला किंवा aroma therapy किंवा music therapy, काही राग सांगितले त्यांचा वापर करून बघा. आणि हे एका दिवसात जादूची काठी फिरवल्यासारखं काही तुम्हाला झोप येणार नाहीये, ह्याचा तुम्हाला अभ्यास केला पाहिजे. एक थोडे दिवस याची सवय करून घेतली पाहिजे, मगच तुमची झोप ही आहे ती इम्प्रूव्ह होणार आहे किंवा झोप तुम्हाला शांत लागण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. मराठीत म्हण आहे का, पी हळद आणि हो गोरी. आज हळद प्याले आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला गोरी त्वचा हवे, तर असं काही होत नाही. हा सातत्याने करायचा विषय आहे. हे उपाय तुम्ही चालू ठेवा, कारण तो उपाय आपल्या शरीरावर, आपल्या मनावर लागू होण्यासाठी देखील त्याला काही वेळ जावा लागतो. सातत्याने पेशन्सफुली हे उपचार केले पाहिजेत आणि मग तुमची झोपेची क्वालिटी नक्की इम्प्रूव्ह होईल. तसंच हे उपाय करून देखील ज्यांना झोप लागत नसेल त्यांनी मात्र चिकित्सकांकडे, डॉक्टरांकडे जाऊन त्याची ट्रीटमेंट नक्की केली पाहिजे आणि डॉक्टरांनी जी काही औषधं दिलीत किंवा पंचकर्म सजेस्ट केलेत ती मात्र करून घेतली पाहिजेत. याने तुम्हाला झोप इम्प्रूव्ह व्हायला नक्की मदत होईल. पुढच्या भागात आपण पाहणार आहोत वामकुक्षीबद्दल. ज्यांना जेवल्यानंतर दुपारी झोपावं वाटतं किंवा डुलका घ्यावाच वाटतो, अशा लोकांनी वामकुक्षी कशी घ्यावी किंवा वामकुक्षी नक्की कोणी घ्यावी आणि ती कशी घ्यावी याविषयी आपण बोलणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर Dr.Sukanya Kulkarni या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.